नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती एक्झामच्या दुसऱ्या शिफ्टला कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मराठी ग्रामरमध्ये ज्याप्रमाणे पहिल्या शिफ्टला प्रश्न विचारण्यात आले त्याचप्रमाणे दुसऱ्या शिफ्टला सुद्धा त्याच टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यामध्ये बघा, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य या टॉपिकवर प्रश्न बघायला मिळाला. त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, प्रयोग, वाक्प्रचार, नकारार्थी वाक्य करा अशा प्रकारे या टॉपिकवर प्रश्न बघायला मिळाले. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांची परीक्षा राहिलेली आहे त्यांनी या टॉपिकवर भर देणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा इंग्लिश ग्रामर. इंग्लिश ग्रामरमध्ये सुद्धा पहिल्या शिफ्टप्रमाणेच त्याच टॉपिकवर भर देण्यात आलेला आहे. त्यामध्ये आहे punctuation, fill in the blanks, question tag, vocabulary, direct indirect speech, त्यानंतर टेन्स, प्रिपोजिशन्स आणि आर्टिकल या टॉपिकवर इंग्लिश ग्रामरच्या या टॉपिकवर भर देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याही टॉपिकला व्यवस्थित करून घ्या. ज्या विद्यार्थी मित्रांची एक्झाम राहिलेली आहे त्यांनी हे टॉपिक व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्यानंतर जी एस जी केमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, जी एस जी के बऱ्याच विद्यार्थ्यांना हार्ड जात आहे, त्यामुळे ह्या टॉपिकवर व्यवस्थित भर द्या. यामध्ये बघा भगवद्गीता, भगवद्गीतेवर प्रश्न बघायला मिळाला. त्यानंतर विधेयकवर दोन प्रश्न आले होते. सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखतात असाही प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसचे सुवर्ण पदक, आशियाई क्रीडा स्पर्धेवर एक प्रश्न होता. त्यानंतर प्लासीची लढाई, गंगा नदी कोठे वेगळी होते, गंगा नदीवर सुद्धा प्रश्न बघायला मिळाला. त्यानंतर मोफत गॅस योजना, विधानसभा अध्यक्ष, उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली, ऑलिम्पिक फर्स्ट मेडल आणि नॅशनल बँकेचे विलिनीकरण अशा प्रकारचे प्रश्न, अशा प्रकारच्या टॉपिकवर प्रश्न जी एस जी केचे बघायला मिळाले. त्यानंतर बघा कम्प्युटर. कम्प्युटरमध्ये M S Excel, M S Office आणि एम एस पॉवर पॉईंट या टॉपिकवर जास्त भर देण्यात आलेला आहे, त्यामुळे हे टॉपिक व्यवस्थित करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण जी एस जी केचे बरेच व्हिडिओज बनवलेले आहे आणि त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. मराठी ग्रामरचे सुद्धा बरेच व्हिडिओ बनवलेले आहे, त्याची सुद्धा लिंक आपल्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांची एक्झाम राहिलेली आहे त्यांनी ते व्हिडिओ नक्की बघा, त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.